तुमच्या आयुष्यातली जे दरिद्री आहे, जे बरकत नाही आहे, जे पैशाचे प्रॉब्लेम आहे, आर्थिक जी परिस्थिती सुधारत नाही आहे, स्वतःचं घर होत नाही आहे, प्रमोशन होत नाही, नोकरी होत नाही आहे, त्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही हा जे सांगितलेला आहे मी ते तुम्ही नक्की एकदा करा. म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये नक्कीच काहीतरी काहीतरी नाही नक्कीच पॉझिटिव्ह बदल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी मी सगळं करून पाहिलेलं आहे, मला सगळ्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामीचे. तर आज आपण बघणार आहे कमळगट्ट्याची माळ काय असते. हे बघा, आता जय जयकार करणं मला खूप आवडतं ॲक्च्युली. केंद्रामध्ये जेव्हा प्रार्थना होते, म्हणजे जेव्हा आरती होतो तेव्हा जय जयकार म्हणजे जे जे ते सूर जे आहे ना सगळं मिळून जेव्हा बोलतात ना, एवढं छान वाटतं ना, असं मनाला खूप खूप छान वाटतं. तर जय जयकार मला आवडतं, त्याच्यामुळे आजपासून आपण सुरूला जय जयकार म्हणूया. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा जय जयकार म्हणा. बघा तुम्हाला मधातूनच तुम्हाला किती, तुम्ही दिवसभरातून भले स्वामींचं नाव न नाव न घेतलं असेल पण जय जयकार करा, बघा किती तुम्हाला फ्रेश वाटणार आहे, तुम्हाला किती छान वाटणार आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला तुम्ही बघो न बघो पण व्हिडिओ मी सुरुवातीला जय जयकार नक्की करणार आहे. तर आज आपण बघणार आहे कमळगट्टेची माळ काय असते. तर भरपूर जणांना माहिती नसतो की कमळगट्टेची माळ काय असते, त्याचा वापर कसं करायचा आहे, कसं त्याची सेवा करायची आहे. तर कमळगट्टेची माळ ही बघा ही अशी असते. तर ही कमळगट्टेची माळ काय आहे की कमळगट्टेची माळ दुसरी तिसरी काही नसून हे जे कमळाची फुलं असतात ना, ते त्याचे जे बिया असतात ना, ते बिया हे आहेत. म्हणजे कम हे जे बी हे आहेत ना, हे हे कमळा कमळचे जे फुल आहेत ना ते जे बी आहेत बी. तर ह्याच्याने काय करतो आपण की हे जे कमळ आपल्याला तुम्ही जर श्रीयंत्र स्थापित नाही केले तुमच्या घरी तर श्रीयंत्र नक्की स्थापित करा. या चॅनलवरती सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जाणार आहे. तर तुम्ही बघा श्रीयंत्राची स्थापना कशी करायची आहे, त्यांची पूजा कशी करायची आहे, कुंकुमार्चन कसं करायचं, सगळ्या गोष्टी मी शेअर केलेल्या आहे, तुम्ही एकदा नक्की बघून घ्या. तर आपल्याला श्रीयंत्र जे आहे, श्रीयंत्र म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आई लक्ष्मीचा आसन आहे तो. तर आई लक्ष्मीचा जो आसन आहे, जिकडं आसन आहे तिकडं आई लक्ष्मीचा वास राहणार आहे. म्हणजे आई लक्ष्मी आई लक्ष्मीचा वास तुमच्या घरी सदैव राहणार आहे. त्यासाठी आपण श्रीलक्ष्मी श्रीयंत्राची स्थापना करतो. त्या श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन करतो. म्हणजे आई लक्ष्मीला जे काही सवाशीन आहे त्यांच्यासाठी कुंकुमाचा मान किती आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन असं करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जी ही कमळगट्टीची माळ आहे, आई लक्ष्मीला कमळाचं फूल अतिप्रिय आहे, तर आपण एवढे कमळाचे फुलं तर आणू शकत नाही, एकशे आठ रोज हा तर किंवा कधीही तुम्ही एकही फुलं, कारण खूप कमी असतात ते फुलं. तर आपल्याला हे जे कमळगट्ट्याची माळ आहेत ना, तर ते माळ आपल्याला ते श्रीयंत्रावर असं गोल करून आपल्याला ठेवायचं आहे. आता हे श्रीयंत्र एकशे आठ माळची आहे.
तर मी ही मोठीच का घेतली आता हा प्रश्न आहे, कारण ह्याच्यामध्ये ना जे एकवीस असतो तो पण असतो, एकवीस मण्याची पण कमळगट्ट्याची माळ असते, एक्कावन्न मण्याची पण कमळगट्ट्याची माळ असते. पण मी एकशे आठची का घेतली, कारण आपण ह्याच्यामध्ये जे आपलं नव्याण्णव मंत्र आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, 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 असं एखाद्या मंत्राचा जप आपण करू शकतो. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून आता ते हे तुळशीची माळणी म्हणायचं असतं, पण ह्याच्यामध्ये सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ह्या मंत्राचा जप सुद्धा आपण करू करू शकतो. आणि जे गायत्री मंत्र आहे आपलं, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्, हे जे गायत्री मंत्र आहे त्याचा सुद्धा आपण जप करू शकतो. म्हणजे कोणत्याही मंत्राचा आपण एकशे आठ वेळा आपण जप करू शकतो. म्हणून मी हा एकशे आठ वेळा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर तो एकशे आठ फुलं वाहिल्याचा आपल्याला पुण्य प्राप्त व्हावं म्हणून मी मोठी माळ घेतलेली आहे. जप पण होतो आणि एकशे आठ जे आहे ते चांगलं पण वाटतं एवढं, त्याच्यामुळे मग ती माळ मी घेतलेली आहे. तेव्हा तुम्ही जेव्हा कुंकुमार्चन करता त्याच्यावरती आपल्याला तो जे कमळगट्ट्याची माळ आहे तो आपल्याला त्या श्रीयंत्रावर आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपली पूजा करायची आहे. तर ह्यासाठी आपण कमळगट्ट्याची माळ वापरतो. आणि ही कमळगट्ट्याची माळ आता हा सर्वात महत्त्वाचा एक भाग की कमळगट्ट्याची माळ तुम्ही जर घेणार आहे आणि आता कुठे कुठे असं सांगितलं जातं की हे जे कमळगट्ट्याची माळ आहे ना, तर ह्याला जेव्हा आपण नवीन नवीन घेऊन येतो तर ह्याला आपल्याला पंचामृत जे आहे किंवा जे गाईचं शुद्ध तूप आहे त्याच्यामध्ये आपल्याला रात्रभर किंवा एक दिवस आपल्याला हे भिजू ठेवायचं असतं. म्हणजे नाही का आपण नवीन देव आण आणतो तर आपण घरी पंचामृताने अभिषेक करतो, त्याच पद्धतीनं असं म्हणलं जातं की म्हणजे करता येतं तसं, पण त्याच्याने कमळगट्टीची जी माळ आहे ना खराब होऊन जाते. कारण मी पण केले होते सुरू सुरूला. मग तो जे तूप आहे आपलं, जे पंचामृत आहे ते सगळं जे कमळ हे जे माळ आहे किंवा जे हे मणी आहेत ना त्या मणीच्या आत जाऊन बसतात कुठं ना कुठं, आणि त्याच्यानंतर जे पांढरे पांढरे किडे लागले होते पूर्ण, म्हणजे पूर्ण त्या जे माळ हे जे बिया आहेत ना त्यांना पूर्ण पांढरं पांढरं असं पावडर निघत होतं त्याच्यामधून, पूर्ण चुरा करून टाकला होता त्या बियांना. तर असं होऊन जातं. तर मी आता हे दुसऱ्यांदा घेतलेलं आहे, मी तर नाही केले दुसऱ्यांदा, म्हणजे दुसऱ्यांदा असं तुम्हाला तुम्ही ऐकलं असाल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की नाही ह्याला पंचामृतानं पंचामृतामध्ये भिजू घालू. ॲक्च्युली ह्याचं तसं तर कमळगड्ड्याची माळ जेव्हा आणतो ना आपण तेव्हा जे गायचं शुद्ध तूप असतो ना त्या तुपामध्ये ह्याला भिजवलं जातं, पण तो खराब होऊन जातं. म्हणून मी आता ह्या वेळेला केलेलं नाहीये, म्हणून म्हणलं की तुम्हाला एकदा सांगून देऊ की नंतर म्हणजे काय कसं असतं तुमचं पण खराब होऊन जाईल असं होतं ते मग. त्याच्यामुळे मग मी आता हे दुसऱ्यांदा घेऊन आलेली आहे, तर दुसऱ्यांदा मी काही ह्याला पंचामृतामध्ये किंवा काहीच असं केलेलं नाही आहे, म्हणजे तो खराब होऊन जाईल असं. तो सहा महिने पण ॲक्च्युली गेला नाही, हळूहळू हळू पूर्ण खराब गेला आणि त्याला मी पंचामृताने अभिषेक घातला होता सगळं.
मग त्याच्यामुळे आता ह्याला काही केलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही कमलगट्ट्याची माळ घ्या. आणि तुम्हाला असं वाटतं की नाही माझ्याकडे श्रीयंत्र नाही आहे, तर तुम्ही काय करणार, जर तुमच्याकडे श्रीयंत्र नाही आहे तर ती कमळगट्ट्याची माळ तुम्ही तुळजाभवानी आई आहे तर त्यांच्यावर तुम्ही वाहू शकता, आई लक्ष्मी आहे तर त्यांच्यावरती तुम्ही असं गळ्यामध्ये टाकून किंवा त्यांच्या अवतीभोवती तुम्ही ते ठेवू शकता, काहीच हरकत नाही, कारण ते पण आई आहे, त्यांना पण फुलं वाहिल्यासारखं आपण असं करू शकता. जर श्रीयंत्र नाही तरी पण तुम्ही हे माळ घ्या, श्रीयंत्रावर नाही तर आई भगवती, आई तुळजापूरची भवानी माता किंवा लक्ष्मी माता जे कोणत्या आईची तुमच्याकडे मूर्ती आहे त्यांच्यावरती तुम्ही हे ठेवू शकता. आणि श्रीयंत्र जर नसेल तरी तुम्ही मग त्याच्याने तुम्हाला जप पण करायला होऊन जाणार आणि आईला ते अर्पण केल्यासारखं पण होऊन जाईल. जर आई लक्ष्मी असेल तर त्यांना द्या, कारण आई लक्ष्मीला कमळाचं फूल जास्त आवडतो. तर कमळगट्ट्याची माळ घ्या आणि त्यासोबतच तुम्ही हे जे श्रीयंत्र आहे ते पण एकदा नक्की घ्या. तुमच्या आयुष्यातली जे दरिद्री आहे, जे बरकत नाही आहे, जे पैशाचे प्रॉब्लेम आहे, आर्थिक जी परिस्थिती सुधारत नाही आहे, स्वतःचं घर होत नाही, प्रमोशन होत नाही, नोकरी होत नाही आहे, त्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही हा जे सांगितलेला आहे मी ते तुम्ही नक्की एकदा करा. म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये नक्कीच काहीतरी काहीतरी नाही नक्कीच पॉझिटिव्ह बदल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी मी सगळं करून पाहिलेलं आहे, मला सगळ्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि असं तुम्ही असेल कोणी तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये ज्यांना खरंच काहीतरी प्रॉब्लेम आहे, आर्थिक चणचण आहे, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि श्रीयंत्राची सेवा तुम्ही नक्की करा. कुंकुमार्चन करा, कमळगट्ट्याची माळाचा जे आपण हे करतो ते करा. आणि हा हा असतो कमळगट्ट्याची माळ आणि हे असं आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. तर अशाच प्रकारचे चांगले जे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ, स्वामी महाराजांचा आशीर्वाद सगळ्यावरती राहो ही स्वामी समर्थचरणी प्रार्थना आहे. परत एकदा तुम्हा सगळ्यांना Shri Swami Samarth. Like, share, subscribe. Thanks for watching.